आपल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये अनेक विनोदी कलाकार झाले. या कलाकारांनी त्यांच्या अभिनयाने संपूर्ण प्रेक्षक वर्गाला त्यांचे दुःख विसरून खदखदून हसायला भाग पाडलं. अनेक वेळा काही कलाकारांनी सातत्याने पडद्यावर विनोदी भूमिका साकारल्यामुळे त्यांच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा ही लोक इतकीच विनोदी आणि खुश असतात असं प्रेक्षकांना वाटतं. पण हास्याचा मुखवटा घालून पडद्यावर प्रेक्षकांना हसवणाऱ्या या कलाकारांच्या आयुष्यात खूप मोठं दुःख भरलेलं असतं आणि यातलेच एक कलाकार म्हणजे दिवंगत अभिनेते laxmikant berde. खरं तर ना laxmikant berde हे आपल्यातील प्रत्येकाच्या इतक्या जवळचे आहेत की आजही त्यांना लक्ष्या म्हणून एकेरी नावाने आवाज देताना किंवा हाक मारताना काही गैर वाटत नाही. ते आजही आपल्या घरातलेच एक व्यक्ती आहेत, आपल्या कुटुंबातलेच एक आहेत असं वाटतं. पडद्यावर सगळ्यांना खळखळून हसवणाऱ्या लक्ष्याला खऱ्या आयुष्यात मात्र अनेक दुःख झेलावी लागली, परंतु या दुःखांवर मात करूनच ते एक सुपरस्टार झाले. असं म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. लक्ष्याच्या या यशामागे सुद्धा एक स्त्री होती आणि त्या स्त्रीची कधीही न उलगडलेली बाजू आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. ती स्त्री म्हणजे लक्ष्याची पहिली पत्नी roohi berde. लक्ष्या आणि roohi berde यांचं लव्ह मॅरेज होतं. वेडी माणसं या नाटकादरम्यान रुही आणि लक्ष्या यांची एकमेकांशी ओळख झाली. हळूहळू त्यांची मैत्री वाढू लागली. त्यांना एकमेकांचे स्वभाव आवडले आणि पुढे ते एकमेकांच्या प्रेमात पडले आणि अखेर त्यांच्या या नात्याला त्यांनी 1985 मध्ये पुढे नेलं. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने त्या दोघांनीही आयुष्यभरासाठी लग्नगाठ बांधली. ज्यावेळी रुही आणि लक्ष्या यांचं लग्न झालं त्यावेळी roohi berde या सिनेसृष्टीतल्या एक नावाजलेल्या अभिनेत्री होत्या. तर त्या काळात लक्ष्याने नुकतंच अभिनय क्षेत्रात नाटकांमध्ये पदार्पण करून त्याच्या करिअरला सुरुवात केली होती. roohi berde यांनी आ लग जा गले या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी सिनेमे सुद्धा केले. यापैकी आराम हराम है, डार्लिंग डार्लिंग, दोस्त असावा तर असा, दुनिया करी सलाम, जावई विकत घेणे आहे, चोरीचा मामला यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये काम करून त्यांनी प्रेक्षकांमध्ये त्यांची क्रेज निर्माण केली होती. एकीकडे त्या यशाच्या उत्तुंग शिखरावर होत्या, तर दुसरीकडे लक्ष्याने नुकतीच त्याच्या करिअरला सुरुवात केली होती. पण या सगळ्यामध्ये roohi berde यांनी कधीच लक्ष्याला कमीपणाची जाणीव करून दिली नाही. ज्यावेळी roohi berde यांच्या घरी पत्रकार त्यांची मुलाखत घेण्यासाठी येत होते त्यावेळी त्या स्वतःहून त्यांना लक्ष्याची मुलाखत घ्यायला सांगायच्या आणि हा उद्याचा एक खूप मोठा सुपरस्टार आहे असं त्यांना सांगायच्या. मला वाटतं प्रेम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हेच असतं. संसाराची गाडी पुढे नेताना roohi berde यांनी त्यांच्या अभिनयाच्या करिअरमधून थोडासा ब्रेक घेतला आणि लक्ष्याचा संसार फुलवण्यासाठी जास्त प्रयत्न केले. या काळात त्या छोट्या मोठ्या भूमिका सुद्धा करत होत्या, परंतु दुसरीकडे roohi berde यांच्या साथीनेच लक्ष्या मात्र हळूहळू सिनेसृष्टीत चमकायला लागला होता. छोट्या छोट्या भूमिका करून मोठ्या मोठ्या दिग्दर्शकांच्या तो नजरेत येत होता आणि हळूहळू त्याच्यासाठी करिअरचा सुवर्ण काळ जवळ येत होता. खऱ्या अर्थाने roohi berde यांनी लक्ष्मीच्या पावलानेच लक्ष्याच्या आयुष्यामध्ये प्रवेश केला होता. स्वतः त्या एक उत्कृष्ट अभिनेत्री होत्या, परंतु त्यांच्या नवऱ्यासाठी त्यांनी त्यांच्या करिअरला थोडासा स्वल्प विराम देऊन लक्ष्याला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित सुद्धा केलं. लक्ष्याच्या खडतर काळात त्या एका ढालीप्रमाणे त्यांच्या सोबत उभ्या राहिल्या आणि नेटाने त्यांचा संसार पुढे नेला. लक्ष्या चित्रपटांमधून नाव कमावत पुढे जात होता. या सगळ्यातून त्याला चांगले पैसे सुद्धा मिळत होते आणि त्यांचा संसार सुद्धा चांगला चालू होता. पण का कोणास ठाऊक त्यांच्या या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागली आणि लक्ष्याच्या घरची लक्ष्मी ही त्याच्यापासून दुरावली, कायमचीच दुरावली.
roohi berde यांचं अकाली निधन झालं. प्रवास करत असताना 5 एप्रिल 1998 रोजी त्यांचं ब्रेन हॅमरेजमुळे निधन झालं आणि तिथेच आपला लक्ष्या पुरता कोसळला. लक्ष्मीकांत यांचं दुःख इतकं मोठं होतं की त्यांच्या डोळ्यातून एकही अश्रू त्यावेळी निघाला नव्हता, तोंडातून एकही शब्द फुटला नव्हता. त्यांच्या या भावनांना शब्दच सापडले नाहीत. ज्यावेळी roohi berde यांचं पार्थिव आलं त्यावेळी अग्नी देताना लक्ष्मीकांत यांनी रुही यांच्या गळ्यातला एकही दागिना काढायचा नाही असं सगळ्यांना बजावून ठेवलं होतं. लक्ष्याच्या पडत्या काळामध्ये roohi berde यांनी स्वतःच्या दागिन्यांचा सुद्धा त्याग केला होता आणि लक्ष्याला त्याच्या यशापर्यंत जायला मदत केली होती. आणि याचमुळे लक्ष्मीकांत यांनी roohi berde यांच्या गळ्यातला एकही दागिना काढायचा नाही असं सगळ्यांना बजावून ठेवलं होतं. रुही यांच्या निधनानंतर लक्ष्मीकांत हे खूप खचले होते. शिवाय ते अगदी दारूच्या सुद्धा आहारी गेले होते. तरी सुद्धा मनात भलं मोठं दुःख ठेवून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन सुरूच ठेवलं. यानंतर सुद्धा त्यांनी अनेक चित्रपट दिले आणि प्रेक्षकांना खळखळून हसवलं. त्यानंतर प्रिया बेर्डे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. प्रिया बेर्डे यांनी सुद्धा एकदा म्हटलं होतं की लक्ष्याच्या यशामध्ये रुहीचा सगळ्यात मोठा वाटा आहे. ती प्रत्येक प्रसंगात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. roohi berde आणि लक्ष्मीकांत यांचा अगदी काही वर्षांचा संसार होता, पण या काळात अगदी ढालीप्रमाणे roohi berde यांनी लक्ष्याला साथ दिली आणि त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचायला मदत केली. अशी ही roohi berde आणि लक्ष्या यांची सुंदर तितकीच हृदयद्रावक प्रेम कहाणी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि laxmikant berde यांच्या आयुष्याविषयी अजून न ऐकलेल्या गोष्टी ऐकायच्या असतील तर कमेंटमध्ये लक्ष्या असं नक्की टाईप करा.